नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ आता संपत आलेला आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सध्याच्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ हा संपणार आहे. खरं तर आत्तापर्यंत जेवढे वेतन आयोग हे लागू झाले आहेत ते वेतन आयोग दहा वर्षासाठीच राहिले आहेत. प्रत्येक दहा वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी नवा वेतन आयोग हा लागू करण्यात आला. दरम्यान आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शासकीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नव्या वेतन आयोगाचा लाभ हा मिळणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये नव्या आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाल्यानंतर नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारने या नव्या वेतन आयोगासाठीची अधिकृत अधिसूचना जारी केली. केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला नुकतीच मंजुरी दिली असून आयोगाच्या समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली. आठव्या वेतन आयोगासाठी तीन सदस्य समितीची स्थापना करण्यात आली असून या समितीला पुढील अठरा महिन्यामध्ये आठव्या वेतन आयोगासाठीच्या शिफारसी या सादर करावयास सांगितलेले आहे. म्हणजेच आठव्या वेतन आयोगाला आपला अहवाल सरकारकडे जमा करण्यासाठी दीड वर्षाचा काळ आहे. अर्थात एप्रिल दोन हजार सत्तावीस पर्यंत सरकारकडे समितीला आपला अहवाल सादर करावायचा आहे. नव्या आठव्या वेतन आयोगाचा देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. नव्या आयोगात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन तसेच पेन्शनधारकांची पेन्शनही वाढणार आहे. ज्यांना जुनी पेन्शन प्रणाली लागू आहे त्यांना देय होणारे पेन्शन व उपदान नियमात सुद्धा समितीच्या माध्यमातून सुधारणा सुचवली जाणार आहे. विशेष म्हणजे नव्या वेतन आयोगामध्ये काही नवीन भत्ते सुद्धा ॲड होणार आहेत. तसे तसेच सध्या जे भत्ते लागू आहेत त्यात पण मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार नव्या आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांना काही नवीन भत्ते हे लागू केले जाणार आहेत. शासनाच्या माध्यमातून नव्या आयोगात कर्तव्य भत्ता, विशेष कार्य भत्ता, तांत्रिक भत्ता, मोबाईल भत्ता असे वेगवेगळे भत्ते सुद्धा लागू केले जाणार आहेत. महत्त्वाची बाब अशी की नव्या आयोगात प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, गणवेश भत्ता इत्यादी भत्त्यात सुद्धा वाढ होणार असा दावा यावेळी करण्यात आलेला आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.